अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्य भास्कररावजी जाधव साहेबांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा केवळ कोल्हापूरपुरताच नाही तर राज्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तो एक- तो एका कारणासाठी मी मुद्दाम सांगतो आपल्याला, कारण कसं आहे की या सगळ्या भरती आपल्या सगळ्या ह्या मेडिकल सर्टिफिकेट देण्यामध्ये सुद्धा जी काही अनियमित आहे त्यातला तो एक भाग आहे. ठीक आहे, तिथल्या काही स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली, पण ती मागणी रास्त असल्यामुळं किंवा रास्त असेल अथवा वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबद्दल आपण चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीमध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावरती तर कारवाई होईलच, त्याच्यात वाद नाही, पण केवळ तेवढ्यावर थांबून चालणार नाही. राज्यासाठी महत्त्वाचं एवढ्यासाठी म्हणतो की आम्ही सगळेजण काम करताना मेडिकल बिलासाठी ज्या पद्धतीची आर्थिक मागणी केली जाते हा सगळ्या राज्यातल्या अनेक ठिकाणचा विषय आहे. सगळे कर्मचारी जे आहेत त्याच्यामध्ये त्रस्त असतात. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही असं आम्ही असं जाहीर करतो की आमच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सगळ्या जी काही मेडिकल बिलं घेतली जातात त्या सगळ्यांची ऑनलाईन पद्धतीनं आम्ही काम केलं पाहिजे, म्हणजे तिथं थांबणार नाही, विलंब होणार नाही आणि अशा जो उशीर होईल त्यांच्यावरती कारवाई होणं सुद्धा अपेक्षित आहे, ते सुद्धा आम्ही निर्णय घेतोय.